Rajyog News या यूट्यूब चॅनलमध्ये मी सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज खरं बघितलं गेलं तर निळवंडे धरण असन आणि त्याचबरोबर भंडारदरा धरण असन, या दोन्ही धरणाचं अकोले तालुक्याचे लोकप्रिय आमदार डॉक्टर किरणजी लहामटे साहेबांच्या हस्ते जलपूजन झालं. खरं तर खूप खूप पाऊस यावर्षी झाला आहे आणि 15 ऑगस्टला खरं तर हे धरण भरलं जात असतं, परंतु त्याच्या अगोदर पूर्णत्व कुठंतरी भरायला गेलंय. आज आमदार महोदयांच्या हस्ते या ठिकाणी जलपूजन झालंय, थोडंसं जाणून घेऊया.
सर्वांना गणेश उत्सवाच्या मनापासून शुभेच्छा. अकोले तालुक्यातील सगळीच धरणं ओव्हरफ्लो झाली. पहिला आंबी धरण भरलं गेलं, नंतर पिंपळगाव खांड, त्याचप्रमाणे देवठाणचं धरण, शिवाजीनगरचं धरण, हे सगळेच म्हणजे सांगवी पाडोशी धरण भरलं आणि भंडारदराही धरण त्याच्या पाठोपाठ भरलं. आतापर्यंत ह्या वर्षी तिसऱ्यांदा भंडारदरा धरण ओव्हरफ्लो होतोय आणि मग मधल्या काळामध्ये धरण भरत आलं की भंडारदऱ्यातून पाणी सोडलं जायचं आणि उजव्या डाव्या कॅनलला पाणी जायचं, नदीनं पाणी जायचं आणि खालच्याही भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाणी दिलं जात होतं. म्हणजे अकोले तालुका हा तसा नगर जिल्ह्याची, अहिल्यानगर जिल्ह्याची तहान भागवणारा तालुका आहे आणि समन्यायी पाणी वाटपामुळं बाकी गोदावरी खोऱ्यातही पाणी मोठ्या प्रमाणात जातं. पण ह्या वेळेला मला वाटतं आत्ताच पाणी भरपूर दिलंय, त्यामुळं उन्हाळ्यात पाणी न्यायची गरज राहणार नाही. म्हणजे समन्यायी पाणी वाटपात जे पाणी जायचे ते गेलेले आहे. आता भंडारदरा ओव्हरफ्लो झालाय परत एकदा आणि सगळ्या जनतेमध्ये आनंदाचं वातावरण आहे. खरं तर महाराष्ट्रामध्ये तुम्ही पाहत असाल की बऱ्याच ठिकाणी पूर परिस्थिती काल परवाही होती आणि पावसाळ्यात बऱ्याच ठिकाणी भारतामध्ये, महाराष्ट्रात पावसानं हैदोस घातला. परंतु अकोले तालुका ही आई कळसुआई, घोरपडाई, राजा हरिश्चंद्र आणि अगस्ती महाराजांची ही भूमी आहे. इथं असं मोठं संकट निसर्गाचं कधीच आतापर्यंत आलं नाही आणि येणार पण नाही, कारण त्यामागं ह्या देवी देवतांचे आशीर्वाद आहेत, अमृतेश्वर महाराजांचा आशीर्वाद आहे आणि म्हणून इथं दरवर्षी धरणं भरतात, सगळ्यांचा शेतीच्या पाण्याची, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था होती. या निमित्तानं माझी जलसंपदा विभागाला विनंती आहे की कुठल्याही परिस्थितीत भंडारदऱ्याच्या पश्चिम पट्ट्यामध्ये पिण्याच्या पाण्याची समस्या तयार झाली नाही पाहिजे. पाणी सोडताना सगळ्यात महत्त्वाचं त्या गावांचा विचार झाला पाहिजे. मुळा खोऱ्याचा विचार करताना मुळा लाभ क्षेत्रातील त्या गावांचा पहिला विचार झाला पाहिजे. आढळा खोऱ्यातील परिस्थिती तशीच आहे आणि मी जेव्हापासून आमदार झालो तर अकोले तालुक्यावरती अन्याय होणार नाही त्या भूमिकेत मी कायम राहिलो आणि बाकी मला बाकीच्याशी काही घेणं देणं नाही. शेवटी माझा मतदारसंघ महत्त्वाचा आहे, अकोल्यातील मायबाप जनता महत्त्वाची आहे आणि त्या दृष्टीनं आम्ही सगळेजण काम करतोय. आणि मग आता सगळ्याच धरणांचं जलपूजन झालं, आता अजून आंबीत बाकी आहे, ते एक दिवस आंबीतचंही जलपूजनाचा कार्यक्रम केला जाईल. आणि आज निळवंडे जलाशयाचं जलपूजन झालं, भंडारदरा म्हणजे आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे जलाशयाचं जलपूजन आज झालं आणि खूप मोठं आनंदाचं वातावरण आहे. मोठ्या प्रमाणामध्ये इथं सगळे ह्या भागातून आणि तालुक्यातून सगळे युवा वर्ग मोठ्या प्रमाणात आहे, नागरिक मोठ्या प्रमाणात आहे, मायबाप जनता मोठ्या प्रमाणात आहे. त्या निमित्तानं मी एकच सांगतो, जलसंपदा विभागाला माझी विनंती आहे की इथले जे स्थानिक पोरं आहेत हे त्या भंडारदरा जलाशयामध्ये, राघोजी भांगरे जलाशयामध्ये बोटिंगचा व्यवसाय करतायत, तर त्याला ह्या व्यवसायापासून त्यांना बाजूला करू नका, कारण रोजीरोटी त्याच्यावर त्यांची आहे, प्रपंच त्याच्यावर आहे. त्याचप्रमाणे ज्या टपऱ्या आहेत इथं पर्यटक मोठ्या प्रमाणात येत आहे. मग नुसते पर्यटक येणार, भंडारदऱ्याला गोल फिरणार आणि निघून जाणार आणि त्याचा उपयोग जर व्यवसायामध्ये काही होणार नसेल तर मला वाटतं हे आमच्या दृष्टीनं अडचणीचा विषय. कारण इथल्या लोकांच्या जमिनी गेल्या इंग्रज काळामध्ये, त्याचा मोबदला भेटला नाही. आज ते परिवार काहींना जमिनीच शिल्लक नाही आहेत, काहींना थोड्याफार जमिनी आहेत आणि मग पर्यटनाच्या माध्यमातून हे लोक सगळे व्यवसाय करतायत, तरुण आहेत, माझ्या काही भगिनी आहेत, काही बचत गटाच्या महिला आहेत. तर मला वाटतं हे जेव्हा व्यवसाय करतायत तर त्यांच्या व्यवसायाला उलट प्रोत्साहन दिलं पाहिजे, त्यांच्या व्यवसायाला चालना दिली पाहिजे. कृपा करून ह्या व्यावसायिकांना ह्या ज्या टपऱ्या आहेत, चहाची टपरी, वडापावची टपरी, ह्या सगळ्या टपऱ्या ज्या आहेत, मला वाटतं भंडारदऱ्याच्या स्पिलवेच्या तिथं असणाऱ्या टपऱ्या, गार्डनजवळ असणाऱ्या टपऱ्या किंवा भंडारदरा पश्चिम पट्ट्यामध्ये रिंग रोडला जे काही व्यवसाय करतात याला फॉरेस्ट विभागानं, जलसंपदा विभागानं किंवा कुठल्याही विभागानं कृपा करून त्रास देऊ नये. आणि आमचंही बंधन आहे, आम्ही बंधनं आम्ही अशी पाळू का प्रदूषणाचा ऱ्हास होणार नाही, म्हणजे गुटखे आम्ही विकणार नाही, सिगारेट विकणार नाही, प्लास्टिक इथं पडणार नाही. त्याच्यासाठी आम्ही आमच्या टपऱ्यांमध्ये जर काय म्हणतो आपण वेपर्स विपर्स विकले असतील तर ते सगळे त्या डस्टबिनमध्ये टाकू. तर असे सगळे आमची पोरं ही सगळी काळजी घेतील किंवा साऊंडचा मोठा आवाज करणार नाही. ह्या सगळ्या प्रदूषण होणार नाही, हे ध्वनी प्रदूषण, प्लास्टिक प्रदूषण हे टाळण्याची जबाबदारी आमची आहे. पण कुठल्याही प्रकारे आमच्या ह्या सगळ्या बांधवांना त्यांच्या व्यवसायापासून बाजूला करू नका, त्यांना त्यांच्या टपऱ्या इथून उठवू नका. त्यासाठी पहिल्यांदा मी आवाज तिथं मंत्री महोदयांसमोर उठवला आणि भविष्याच्या काळातही मी या टपरीधारक किंवा इथल्या पोरांना जो रोजगार निर्माण झाला त्यांच्यासाठी धन्यवाद.